नमस्कार. आपण आज गीताई अध्याय नववा पाहतो आहोत. या अध्यायाचं नाव आहे मानवसेवेची राजविद्या किंवा समर्पण योग. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव राजविद्या राजगुह्य योग असं आहे. अध्याय ऐकण्याच्या आधी माझी सर्वांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली एक कमेंट टाकायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला कोणती स्तोत्र, जप ऐकायला आवडेल ते मला व्हिडिओच्या खाली नक्की कळवा. आणि थोड्याच दिवसात मी दासबोधसुद्धा पोस्ट करणार आहे, तोही ऐकायला अजिबात विसरू नका. चला तर ऐकूया अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य योग. श्री भगवान म्हणाले, आता गुपित हे थोर सांगतो निर्मळा तुझ, विज्ञाने कसिली ज्ञान अशुभातुनी सोडवी, राजविद्या महागुह्य उत्तमोत्तम पावन, प्रत्यक्ष हे सुखे लाभे धर्म सार सनातन, लोकनास्तिक हा धर्म अश्रद्धेने न सेविती, मृत्यूची धरिती वाट संसारी मज सोडुनी, मीची अव्यक्त रूपाने जग हे व्यापिले असे, माझ्यात राहती भूते मी न भूतात राहतो, नवा भूते ही माझ्यात माझा हा दिव्य योग की, करितो धरितो भूते परी त्यात नसे कुठे, आकाशात महावायू सदा सर्वत्र राहतो, माझ्यात सगळी भूते राहती जाण तू तशी, कल्पांती निजवी भूते मी माझ्या प्रकृतीमध्ये, कल्पारंभी पुन्हा सारी मीची जागवितो स्वये, हाती प्रकृती घेऊनी जागवी मी पुन्हा पुन्हा, भूतांचा संघ हा सारा प्रकृतीच्या अधीन जो, परी ही सगळी कर्मे बांधू न शकती मज, उदासीना परी राहे अनासक्त म्हणून या, साक्षी मी प्रकृतीद्वारा उभारी सचराचर, त्यामुळे सर्व सृष्टीची ही घडामोड होतसे, मज मानव रूपात तुच्छत्वे मूढ देखिती, नेणुनी थोरले रूप जे माझे विश्वचालक, ते आशावाद मूढांचे कर्मे ज्ञाने हि ती वृथा. संपत्ती जोडिली ज्यांनी आसुरी मोहकारक, दैवी संपत्ती जोडूनी महात्मे भजती मज. अनन्य भावे जाणूनी मी विश्वारंभ शाश्वत, अखंड कीर्तने माझ्या यत्नशील दृढव्रती. भक्तीने मज वंदूनी भजती नित्य जोडिले, दुसरे ज्ञान यज्ञाने भजती व्यापका मज. ब्रह्मभावे विवेकाने अविरोधे चिदेखुनी, मीची संकल्प मी यज्ञ स्वावलंबन अन्न मी. मंत्र मी हव्य ते मीची अग्नी मी मीची अर्पण. मी ह्या जगास आधार माय बाप वडील मी, मी तिन्ही वेद ओंकार जाणण्या योग्य पावन. साक्षी स्वामी सखा भर्ता निवास गती आसरा, करी हरी धरी मीची ठेवा मी बीज अक्षय. तापतो सूर्यरूपे मी सोडितो वृष्टी खेचितो, मृत्यू मी आणि मी मोक्ष असे आणि नसेही मी. वेदाभ्यासी सम सोमपाने पुनीत, माझ्या यज्ञे इच्छिती स्वर्ग जोडू. ते पुण्याने जाऊन इंद्रलोकी, तेथींचे ते भोगती दिव्य भोग. त्या स्वर्गाते भोगुनी ते विशाळ, क्षीणे पुण्ये मृत्युलोकास येती. ऐसे निष्ठा ठेवूनी वेदधर्मी, येणे जाणे जोडिती काममूढ. अनन्य भावे चिंतूनी भजती भक्त जे मज, सदा मिसळले त्यांचा योग मी योगक्षेम चालवी. श्रद्धापूर्वक जे कोणी यजिती अन्य दैवते, यजिती ते ही मातेची परिमार्गास सोडुनी. भोक्ता मी सर्व यज्ञांचा फलदाता ही मी चितो, नेणती तत्व हे माझे म्हणूनी पडती चिते. देवांचे भक्त देवांस पितरांचे तयासची, भूतांचे भक्त भूतांस माझे ही मज पावती. पत्र वा पुष्प जो प्रेमे फळ वा जळ दे मज, ते त्या पवित्र भक्ताचे अर्पिले खाय मी सुखे. जे खासी होमिसी देसी जे जे आचरसी तप, जे काही करिसी कर्म ते करी मज अर्पण. अशाने तोडुनी सर्व कर्म बंध शुभाशुभ. योग संन्यास साधूनी मिळसी मज मोकळा. समही सर्व भूतांस प्रिया प्रिय नसे मज. परिप्रेम बळे राहे भक्त माझ्यात त्यात मी. असो मोठा दुराचारी भजे मज अनन्य जो. मानावा जो तसा साधू त्याचा सुंदर निश्चय. शीघ्र तो होय धर्मात्मा शांती शाश्वत मेळवी. जाण निश्चित तू माझा भक्त नाशन पावतो. धरुनी आसरा माझा भोळे स्त्री वैश्य शूद्रही. की पापयोनी जे जीव तेही मोक्षास पावती. तेथे ब्रह्मर्षी राजर्षी ह्यांची गोष्ट कशासती. भज तू मजालास लोकी दुःखद नश्वर. प्रेमाने ध्यास घेऊनी यजी मज नमी मज. असे जोडूनी आत्म्यास मिळसी मज तत्पर. अध्याय नववा समास समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.